जळगावच्या मेहरुण तलावाच्या काठावर दोन कट्टर राजकीय शत्रू एकत्र आल्याने त्यांनी कटुता दूर सारत एकत्र भोजनही केलं. मराठी प्रतिष्ठानतर्फे आयोजित भजी महोत्सवाच्या निमित्ताने माजी मंत्री सुरेशदादा जैन आणि एकनाथ खडसे हे 7 वर्षांनी एकत्र आल्याने गप्पा मारत त्यांनी भज्यांचा आस्वादही घेतला. दोघांनीही एकमेकांना भजी खाऊ घातली. त्यानिमित्त जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात दोन्ही नेत्यांनी एकमेकांशी गप्पा मारल्या. पक्के शत्रू सख्या मित्रांसारखे वागू लागल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्या. तेव्हा तब्बल 7 वर्षांनी दोन्ही नेते एकत्र आले आणि त्यांनी भज्यांचा अगदी मनमुराद आनंद घेतलाय.